विद्यार्थिनीसोबत अश्लील चाळे करणाऱ्या शिक्षकावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल. गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्यातील कोहळी टोला येथील ग्रामविकास पूर्व माध्यमिक सेमी इंग्रजी शाळेत कार्यरत असलेल्या एका शिक्षकाने विद्यार्थिनीशी वारंवार अश्लील चाळे केल्याची संतापजनक घटना उघडकीस आली असून ही शाळा आदर्श शिक्षण संस्था, सावरी, जिल्हा भंडारा यांच्याद्वारे खाजगी स्वरूपात चालवली जाते. या संदर्भात डुग्गीपार पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी शिक्षक शामराव रामाजी देशमुख, वय 53 वर्ष, राहणार कोहमारा याच्यावर भारतीय दंड संहितेच्या कलम 64(2), 65(2), 75(2), 181(1) तसेच बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायदा पोक्सो अंतर्गत कलम 4, 6, 12 व बालन्याय मुलांची काळजी आणि संरक्षण अधिनियम 75 नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर शिक्षकाने वर्ष 2023 पासून 2025 या कालावधीत शाळेतील विद्यार्थिनींसोबत अश्लील वर्तन केल्याचं निष्पन्न झालंय. या प्रकरणी तक्रार चाइल्डलाईन क्रमांक 1098 वर करण्यात आली. त्यानंतर बाल न्याय मंडळ आणि जिल्हा बाल संरक्षण अधिकाऱ्यांनी तपास सुरू केला. चौकशीत आरोपीचे कृत्य स्पष्ट झाल्याने 18 जुलै रोजी डुग्गीपार पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपीला अटक केली आहे. 21 जुलै रोजी आरोपीला न्यायालयात हजर केले असता आरोपीला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली असून सध्या त्याचा मुक्काम भंडारा जिल्हा कारागृहात आहे. तर या प्रकरणी डुग्गीपार पोलीस स्टेशनचे ठाणेदार पोलीस निरीक्षक गणेश वनारे यांनी माध्यमांशी बोलताना जनतेला आवाहन केलंय की अशा प्रकारचे गंभीर गुन्हे घडल्यास नागरिकांनी कोणतीही भीती न बाळगता पोलिसांना माहिती द्यावी. अशा विकृत प्रवृत्तीच्या व्यक्तींना कोणतीही सूट दिली जाणार नाही. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी बाबुदान मेश्राम, विदर्भ ब्युरो चीफ.
दिनांक 18/7/2025 रोजी समुपदेशक चाइल्ड हेल्पलाईन गोंदिया यांच्याकडून तक्रार प्राप्त झाली की कोहळीटोला येथील ग्रामविकास विद्यालय येथे काही विद्यार्थ्यांवर तेथील शिक्षकाने लैंगिक अत्याचार केले आहेत. त्यांच्या फिर्यादीनुसार पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करून यातील आरोपी शिक्षक शामराव देशमुख याला तात्काळ अटक करून त्याचा दिनांक 21/7 पावे तो PCR घेण्यात आलेला असून सध्या तो न्यायालयीन कोठडीत आहे. पुढील तपास सुरू आहे. बालकांवर लैंगिक अत्याचाराचे कुठं प्रकार घडत असल्यास त्यांनी कुणालाही न घाबरता चाइल्ड हेल्पलाईन किंवा पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.